बॅड ब्रेथ हा मल्टी फॅक्टोरियल आहे अगेन एकाच गोष्टीमुळे ती होतं असं नाही. तुमच्या तोंडामध्ये जर का प्लाक आणि कॅल्क्युलस जे किटन म्हणतो आपण ते जर का खूप रिपिटेटिव्ह साठत असेल आणि ते तुम्ही काढत नसाल, स्वच्छता प्रोफेशनल क्लिनिंग आपण ज्याला म्हणतो ते जर का करत नसाल तर डेफिनेटली बॅड ब्रेथ असू शकतो. दात साफ करताना जर का आपण जीभ नाही साफ केली तर त्याच्यावरती इतके बॅक्टेरिया राहतात आणि एक थर राहतो ज्याच्यामुळे तुम्हाला बॅड ब्रेथ असू शकतो. कुठल्या तरी सिस्टमिक प्रॉब्लेममुळे, डायबिटीसमुळे किंवा तुमच्या खाण्यातल्या येणाऱ्या गोष्टींमुळे पण तुमचा ब्रेथ हा बॅड किंवा त्याच्यामध्ये पण काहीतरी ऑल्टरेशन्स येऊ शकतात. तुम्ही जर का कुठे पडला असाल, लागलं असेल, तोंडामध्ये इन्फेक्शन असेल, पस असेल, पू असेल, याचा इफेक्ट तुमच्या बॅड ब्रेथवरती येऊ शकतो. लसूण कांदा जर का तुम्ही खाल्लात तर तो ऑफकोर्स रिफ्लेक्ट होतोच.
हम्म.
सो किपिंग the systemic, तुमची गट हेल्थ चांगली ठेवणं आणि तुम्ही काय खाता आहे, स्वच्छता मेंटेन करणं, पिरियॉडिकली डेंटिस्टकडे जाऊन क्लिनिंग करून घेणं, या सर्व गोष्टी बॅड ब्रेथच्या सोल्युशनसाठी गरजेच्या आहेत. फक्त मी माउथ रिन्स केलं आणि बाहेर पडलो आणि च्विंगम खाल्लं, हे वरवरनं दाबायच्या गोष्टी आहेत. तुम्ही रूट कॉजपर्यंत पोचतच नाही त्याच्या.
हम्म.
आणि त्यातली अजून एक सिम्पल गोष्ट आहे is dehydration. If you are not drinking enough water तरीही बॅड ब्रेथ असू शकतो. सो तुमचं इनफ बॉडीमध्ये वॉटर घेणं, पिणं, इतकं इतकं वॉटर त्या त्या सीझनली जाणं, सीझनल स्पेसिफिक, हे पण गरजेचं आहे.
हम्म.